नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपल्या कपाटामध्ये कितीही छान साडी असो किंवा ड्रेस, पण दिवसभर घरी असणाऱ्या महिलांचा आवडता पोशाख म्हणजे गाऊन. कारण गाऊनमध्ये खूपच आपल्याला कम्फर्टेबल वाटते, म्हणून जवळजवळ सर्वच महिला ह्या गाऊन घालण्याला पहिली पसंती देतात. पूर्वी हे गाऊन फक्त नाईटलाच यूज केले जायचे, त्यामुळे ह्यामध्ये भरपूर अशा व्हरायटीज नव्हत्या. पण आता जवळजवळ दिवसभर खूप महिला हे गाऊन यूज करतात, त्यामुळे गाऊनच्या वाढत्या मागणीमुळे सध्या मार्केटमध्ये खूप सुंदर सुंदर डिझाईनचे आणि पॅटर्नचे गाऊन उपलब्ध आहेत. पण बऱ्याच महिला ह्या कलर गेलेले किंवा डल पडलेले गाऊन यूज करतात, मग अशा गाऊनमध्ये त्या खूपच सिंपल दिसतात. त्यामुळे नवीन गाऊन घेताना ते अगदी लो प्राईसचे असले तरी चालतील, पण फ्रेश कलरचे आणि चांगल्या प्रिंटचे गाऊन घ्या. सध्या गाऊनच्या वाढत्या मागणीमुळे गाऊनमध्येही भरपूर व्हरायटीज आणि डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात. फ्रेश कलरचे गाऊन जर तुम्ही दिवसभर घरी वापरला तर दिवसभर तुम्हीही फ्रेश राहाल. सध्या गाऊनमध्ये असे सुंदर सुंदर कलर्स आणि पॅटर्नमध्ये हे गाऊन आलेले आहेत. घरी घालण्यासाठी तुम्ही असे फ्रेश कलरचे आणि चांगल्या डिझाईनचे गाऊन घ्या. हे गाऊन कम्फर्टेबल तर असतातच, पण या नवीन डिझाईन्स तुम्हाला स्मार्ट लुक देतात. सध्या या नवीन गाऊन्समध्ये प्लेटेड लेस लावलेले असते नेकलाईनला, तसेच एम्ब्रॉयडरी केलेले असते, साईडला बटन लावलेले असतात. असे ब्युटीफुल पॅचवर्क डिझाईनचे गाऊन तुम्ही निवडू शकता. फ्रेश कलर्समध्ये असलेले आणि ब्युटीफुल प्रिंट असलेले हे गाऊन घातल्यावर तुम्ही सुद्धा तितक्या स्मार्ट दिसाल आणि दिवसभरही फ्रेश राहाल. असे पायपिंग लेस आणि इलॅस्टिक प्लेटेड गाऊन हे खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत किंवा नेकलाईनला असे थ्रेड एम्ब्रॉयडरी केलेले गाऊन हे खूपच स्मार्ट लुक देतात. जर तुम्हाला गाऊनमध्ये नवीन पॅटर्न ट्राय करायचं असेल तर तुम्ही इलॅस्टिक प्लेटेड असलेले अशा डिझाईनचे गाऊन निवडू शकता. ह्यामध्ये खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आणि प्रिंट तुम्हाला निवडता येतात आणि असे गाऊन दिवसभर घातल्यावर तुम्ही खूपच स्मार्ट आणि स्टायलिश दिसाल. किंवा असे स्क्वेअर नेकचे, राऊंड नेकचे गाऊन तुम्ही निवडू शकता. आणि जर तुम्हाला मॉडर्न आणि स्टायलिश लुक हवा असेल तर तुम्ही umbrella style, bell sleeves, long sleeves अशा फॅन्सी आणि मॉडर्न गाऊनमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करा. कारण एकतर आपण घरी फारसा मेकअप करत नाही आणि जर तुमच्या गाऊनचा कलर डल असेल तर तुमचा ओव्हरऑल लुकसुद्धा डल वाटतो. त्यामुळे घरी वापरणारे कपडे हे फ्रेश कलरचे आणि ब्राईट कलरचे निवडा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.